नमस्कार मित्रांनो, कृषीधन न्यूजमध्ये आपले संघर्ष स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. चला तर बघूया कुठे काय दर गेलेले आहेत. पहिली बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आहे 32 क्विंटल, कमीत कमी दर 4440, जास्तीत जास्त दर 4465, सर्वसाधारण दर 4441. पातूर आवक आहे 2 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4000, सर्वसाधारण दर 4000. जळगाव जामोद आवक आहे 120 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4300. जळगाव बुलढाणा आवक आहे 30 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4400, सर्वसाधारण दर 4300. उमरखेड आवक आहे 50 क्विंटल, कमीत कमी दर 4600, जास्तीत जास्त दर 4700, सर्वसाधारण दर 4650.